आणखी एका मोठी बातमी आहे. माजी आमदार धनराज महाले यांनी नरहरी झिरवाळ यांच्यावर टीका केली आहे. झिरवाळ हे नौटंकी करतायत असं धनराज महाले म्हणाले. संविधानिक पदावर असताना हे सगळं करण्याची गरज काय असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. तर निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जनतेचा लक्ष वेधण्यासाठी केलेला हा केविलवाणा प्रयत्न आहे असंही धनराज महाले म्हणाले. धनराज महाले हे शिवसेनेकडून दिंडोरीमधून विधानसभेसाठी इच्छुक आहेत आणि त्यांनी नरहरी झिरवाळ जे दिंडोरीमधून विद्यमान आमदार आहेत त्यांच्यावर टीका केलेली आहे. तुम्ही संविधानिक पदावर असताना अशा पद्धतीनं नौटंकी करण्याची गरज काय असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. नरहरी झिरवाळ यांनी आदिवासींच्या मागण्यांसाठी मंत्रालयामध्ये जाळीवर उडी मारून आंदोलन केलेलं होतं, ठिय्या मांडलेला होता मंत्रालयामध्ये आणि त्यावरून आता महालेंनी ही टीका केली आहे.
धनगर आणि आदिवासी समाजाचं आंदोलन असेल याबाबत कोणतेही प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केले नाही आणि आता मात्र निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कुठंतरी लोकांचं लक्ष वेधण्यासाठी आणि जनतेची दिशाभूल करण्यासाठी हा केविलवाणा प्रयत्न त्या ठिकाणी केला आहे. त्यामधूनही फार काही साध्य झालं असं तुम्ही बघितलं असेल की आपल्याला काही दिसत नाही. आदरणीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यांच्या सर्वच जे मंत्रीगण आहेत त्यांना अडचणीत आणून हा जो काही प्रयोग केला तो अयशस्वी प्रयोग असा म्हणावा लागेल.
लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.